भुदरगड तालुक्यात ऊस पिकाला घोळी नावाच्या तणाचा मोठ्या प्रमाणात फटका बसत असून ऊसाच्या वाढीवर त्याचा गंभीर परिणाम होतोय. शेतीच्या बांधावर आणि रस्त्यावर शेतकऱ्यांनी काढून टाकलेल्या तणाचे ढीग दिसत असून तालुक्यातील निम्म्याहून अधिक क्षेत्रात या तणाचा प्रादुर्भाव झाला आहे. भुदरगड तालुक्यात ऊस आणि भात पीक मोठ्या प्रमाणात घेतलं जात आहे. तालुक्यात सात हजार तीनशे हेक्टरहून अधिक ऊस पिकाचं क्षेत्र आहे. ऊस हे पीक शेतकऱ्याला हातात रोकड उपलब्ध करून देणारं पीक आणि कमी कष्टात उत्पादनाची हमी असल्यानं दिवसेंदिवस या पिकाच्या लागवडीत वाढच होत आहे. त्यातच पाटगाव मौनी जलाशय, कोंडुशी, नागणवाडी, वासनोली, फळे प्रकल्प वेदगंगा, काळम्मावाडी धरण, दूधगंगा कालव्याचं पाणी तालुक्यात सर्वत्र उपलब्ध झाल्यानं या प्रकल्पामुळं बाराही महिने पाणी उपलब्ध झालंय. एकीकडे हे चित्र असताना ऊस पिकवणारा शेतकरी तोट्यात आलाय. त्याचा निम्मा खर्च ऊस भांगलण करण्यात जातोय. वर्षभरात मावा, तांबेरा या रोगांच्या प्रादुर्भावाबरोबरच आता घोळी, मालवीय, खांडेकोळी नावाच्या तणाचा प्रादुर्भाव दिवसेंदिवस वाढत आहे. मशागतीवर होणारा खर्च, वीज बिल आणि मिळणारा दर, मजूर पगार यांचं गणित पूर्णतः कोलमडलंय. त्यातच ऊस पिकाच्या वाढीच्या नेमक्या कालावधीतच घोळी आणि अन्य तणाची उगवण होत असून पिकाच्या वाढीवर मोठा परिणाम होत आहे. विशेष म्हणजे मार्च एप्रिलमध्ये या तणाची वाढ झपाट्यानं होताना दिसतेय. जमिनीला चिकटूनच ती पसरत असल्यानं मुळासकट काढून टाकणं अशक्य बनलंय. लागण आणि तोड झालेल्या ऊसाच्या वाढीसाठी हाच काळ पोषक असल्यानं याच कालावधीत ही वनस्पती फोफावती आहे.